मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या बावीस डिसेंबरच्या भागामध्ये आता इकडे अंबुआजी सार्थकला बिलकुल जावई म्हणायला तयार नसते. ती म्हणते जावई तर मिशीवाला होता, हा दाढीवाला होता, लेकीचं दुसरं लग्न केलं मला कळवलं पण नाही. यावरती मालती म्हणते अहो हे सगळं अचानक घडलं ना. अंबुआत्या म्हणते मला काही सांगायचं नाही आहे हां अजिबात, असं म्हणत रागारागात ती आत निघून जाते. त्यावरती इकडे आता आनंदी सांगत असते सर तुम्ही ना तुम्ही या सगळ्याचं वाईट वाटून घेऊ नका. यावरती सार्थक म्हणतो नाही नाही मला काय या सगळ्याचं वाईट वाटत नाही. तितक्यात इकडे आता विचार करत असलेल्या आकांक्षाला भेटायला आदर्श येतो. आकांक्षा विचार करत असते प्रथमेश का बरं आला असेल इकडे, म्हणजे मला भेटायला त्याला का गरज वाटली. तितक्यात तिथे आदर्श येतो आणि म्हणतो कसला विचार करतोयस प्रथमेशचा ना. यावरती आकांक्षा म्हणते दादा पण ज्या वेळेला तो आधी इकडे आला होता ना तर त्याने त्याच्या आईवडिलांसमोर काहीच बोलला नाही, म्हणजे माझी बाजू पण घेतली नाही. यावरती आदर्श म्हणतो अगं त्यावेळेला जर तुझी बाजू त्याने घेतली असती ना तर तर ते किती फेक वाटलं असतं. त्याने घरी जाऊन विचार केला, त्या सगळ्यानंतर आता मात्र त्याने सगळा विचार करून आणि मगच ठरवलं ना की असं आपण करायचं. जर अचानक निर्णय घेतला असता तर कदाचित ते आपल्याला फेक वाटलं नसतं का. तू विचार कर, माणसाला नंतर काही गोष्टींचा उलगडा होतो किंवा नंतर काही गोष्टी त्याला आठवतात, त्यावेळेला माणूस योग्य तो निर्णय घेतो ना. त्यामुळे त्याला एक चान्स द्यावा असं मला वाटतंय. मला वाटतंय माझ्यासोबत येऊन तू त्याला एकदा भेट आणि त्यानंतर मग आपण काय करायचं ते ठरवूया. यावरती आता आकांक्षा आदर्शसोबत प्रथमेशला भेटायला तयार होते. हे सगळं शलाका ऐकते आणि येऊन आता वृंदा आणि सुधाचे कान भरायला लागते. आणि तोपर्यंत इकडे सार्थक कपडे वाळत घालत असतो आणि आनंदी येते आणि म्हणते सर तुम्ही काय करताय. सार्थक म्हणतो तुमच्या वर्तकांचा सगळ्यांचा प्रॉब्लेम आहे, मी जरा काही काम करायला गेलं की तुम्हाला सहनच होत नाही. यावरती आनंदी म्हणते म्हणजे अंबुआजी जे बोलली ना मला खूप वाईट वाटलं. सार्थक म्हणतो अहो आजी आहे ती. यावरती आनंदी सांगते आजी पण ती खूप खडूस आहे हो, तुम्हाला माहिती आहे का एका लग्नामध्ये गेली होती ना तिथे जेवणामध्ये थोडंसं मीठ कमी पडलं तर अंबू आजीने लग्न मोडण्यावरती वेळ आणली. सार्थक म्हणतो नका हो काळजी करू, आपण त्यांना करू मॅनेज. यावरती आनंदी म्हणते ते तुम्हाला काय काय बोलल्या. सार्थक म्हणतो आजी आहे ती, अहो त्यांचं मन जिंकण्यामध्ये मी एक्सपर्ट आहे, तुम्ही काळजी करू नका. असं म्हणत सार्थक आनंदीला समजवत असतो की अंबू आजीची तुम्ही काळजी करू नका, मी तिला मॅनेज करेल. पण आनंदीला अंबू आजीचा स्वभाव माहिती असतो आणि ती सार्थकला समजावून सांगत असते. सार्थक म्हणतो काय नाही हो, सगळं काही ठीक होईल, तुमचं पण मन जिंकून घेणार आणि आजीचं पण मन जिंकून घेईन. असं म्हणत सार्थक काही त्याचा रोमॅन्टिकपणा थांबवत नसतो आणि आत निघून जातो. इकडे अंबू आजी चिडलेली असते आणि अण्णा आणि मालतीला फैलावती घेत म्हणते लग्न लावून दिलं, काय गरज होती दुसरं लग्न लावायची, पहिलंच लग्न टिकवून ठेवायचं असतं, काय एवढा दोष होता त्याच्यामध्ये. अण्णा म्हणतात तो ना मारत होता आनंदीला, आनंदीची मारझोड करत होता, तिचा मानसिक छळ करत होता. अंबू आजी म्हणते हे बघ आधी बायका काही संसार नाही का करायच्या असं म्हणतात ना, अरे संसार संसार जसा च तवा चुलावर आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. मग काय आनंदीला गरज होती हे सगळं तोडायची? काही गरज नव्हती. तिने हे जे काही केलं ना मला काय पटलेलं नाही आहे. बाकीच्या बायका काय लगेच संसार मोडतात का त्यांना त्रास झाल्यावरती? असं म्हणत अंबुआजी आनंदीने जे केलं ते चुकीचं आहे असं म्हणत असते. त्यावरती अण्णा तिला समजवत असतात पण ती काही ऐकायला तयार नसते. तोपर्यंत इकडे आता लीना किचनमध्ये काम करत असते आणि तोपर्यंत तिकडे मालती येते आणि म्हणते अगं अंबू आजींना जे काही हवंय ते नेऊन दे. लीना म्हणते नाही हं, मी नाही, एकतर आधीच त्या इतक्या चिडल्यात ना त्याच्यावरती माझ्यावरती पण राग काढतील, आता काय मी त्यांना भेटायला जात नाही. यावरती मालती म्हणते हो गं मला कळतंय तुझं म्हणणं, पण आता काय करायचं, जायला हवे ना. त्यांचं ना मला आपल्या बाबतीतचं वागणं ठीक आहे, पण सार्थक सरांना त्या घरगडी बोलल्या, आधी दा मिशीवाला होता आता दाढीवाला नवरा केला असं बोलल्या. मला तर खूप भीती वाटते, सार्थक सर समजूतदार आहे तो. लीना म्हणते हो पण त्यांच्या पण काहीतरी सहन करण्याची सीमा आहे की नाही, या जर असंच बोलत राहिलं तर कसं होईल. इकडे आदर्श आता आकांक्षाला घेऊन प्रथमेशला भेटायला चालला असताना वृंदा थांबवते आणि कुठे चाललात तुम्ही? सुधा म्हणते आत्ता कुठे जाण्याची गरज नाहीये. यावरती आदर्श म्हणतो काय चाललंय तुमच्या दोघींचं, मी आणि आकांक्षा लायब्ररीमध्ये चाललोय. यावरती सुधा म्हणते तुम्ही कुठे चाललायत आम्हाला माहिती आहे, खोटं बोलायची काहीच गरज नाहीये. आदर्श म्हणतो ठीक आहे, मग तुम्हाला खरं कळलेलं आहे ना, मग आता अडवू नका, प्रथमेशला भेटायला जाण्यामध्ये काय चुकीचं आहे. यावरती वृंदा म्हणते त्याने एकदा आपल्याशी नातं तोडून आपला अपमान केलाय, आता त्यांना भेटायला जायची काहीच गरज नाहीये. आदर्श म्हणतो हे बघ तुझं लॉजिक तुझ्याकडे ठेव, जर का त्याला पश्चाताप झाला असेल आणि त्याला काही गोष्टींची क्लिअरिटी आली असेल तर मला नाही वाटत की हे लग्न होण्यामध्ये काही हरकत आहे. यावरती शलाका म्हणते मी ऐकलं ना माझ्या कानांनी. आदर्श म्हणतो अच्छा अच्छा म्हणजे तू हे सगळं केलेलं आहेस तर तुझ्या या सगळ्या गोष्टीमुळे हे घडलेलं आहे का, असं म्हणत आदर्श आता शलाकाला म्हणतो तू काड्या टाकत बसलीस या सगळ्यामध्ये. आदर्श म्हणतो हे बघ आई तू ना या सगळ्यामध्ये पडू नकोस, कारण या सगळ्यामुळे आता काहीही साध्य होणार नाहीये, कारण एकदा तू माझं आयुष्य बर्बाद केलंयस, आता मी आकांक्षाचं आयुष्य बर्बाद होऊ देणार नाही, मी आकांक्षाला न्याय मिळवून देणार असं म्हणत आकांक्षाला घेऊन आता आदर्श चालला असताना वृंदा चिडते आणि त्याला थांबवते. वृंदा त्याला थांबवते आणि इतकंच नाही तर आदर्शला वृंदा एक थोबाडीत पण देते. आदर्श बघतच बसतो. त्यावरती सुधा म्हणते वृंदा अगं काय करतेस हे तू, हे वेड्यासारखा प्रकार काही करू नकोस, मुलगा आहे तो तुझा असं म्हणत ती आता वृंदाला थांबवत असते, पण वृंदा काही ऐकायला तयार नसते. इकडे आता अंबू आजीला भेटायला लगेचच मनोज येतो आणि अंबू आजी काय धमाल केलीस ग तू, म्हणजे त्या सार्थकला या घराबाहेर काढूनच टाक. अंबू आजी म्हणते हो हो तुझ्या मदतीलाच मी आलेली आहे ना, पण करतो काय तो? मनोज म्हणतो त्याचा ना साड्यांचा बिझनेस आहे. अंबू आजी म्हणते म्हणजे घरोघरी जाऊन साड्या विकतो तर? मनोज म्हणतो नाही ग, मोठा बिझनेसमॅन आहे, घमेंड आहे त्याला खूप श्रीमंतीची. अंबू आजी म्हणते त्याची घमेंड उतरवून त्याला इथून पाठवून नाही सांगणार तर अंबू आजी नाव नाही सांगणार मी, असं म्हणत अंबू आजी आता मात्र सार्थकला बाहेर काढण्यासाठी काही ना काही प्लॅन करत असते.
तेव्हा घरातली सगळी मंडळी बसली असताना अंबुआजी म्हणते, हा काय घरगडी आहे काय घरातली कामं करायला? जावई आहे ना, मग जावयासारखं याला राहता येत नाही का? घरगड्यासारखी कामं तरी का करत बसलाय? असं म्हणत अंबुआजी आता मात्र इकडे मुद्दाम सार्थकला टोमणे मारत असते. तेव्हा आता सार्थक म्हणतो, घ घर जावई कसला, मी तर तुमचा मुलासारखा आहे ना. यावर अंबुआजी म्हणते, अच्छा मग मुलासारखा आहेस तर माझे पाय पण दाबून दे बरं. असं म्हणत अंबुआजी आता मात्र पाय दाबण्यासाठी सार्थकला सांगते. सार्थक पाय दाबायला घेतो. आनंदी म्हणत असते, सार्थक सर नको ना. पण सार्थक काही थांबत नाही, तो पाय दाबतो. आनंदी नको नको म्हणत असताना सार्थक म्हणतो, असू द्या हो, आजी तर आहे माझी. आणि सार्थक पाय दाबतो, अंबुआजी पाय सुद्धा दाबून घेते.